सुरुवातीपासूनच लाडकी बहीणचे जे काही निकष आहेत ते त्याच्यामध्ये नमूद करण्यात आलं होतं की आपण एका वेळेला एका शासकीय योजनेचा लाभ घेऊ शकतो ज्याचा लाभ पंधराशे पेक्षा जास्ती असेल, म्हणजे पंधराशे पेक्षा कमी नस असणार नाही. त्याच्यामुळे नमो शेतकरीचा लाभ हा साधारणपणे त्या लाभार्थ्यांना हजार रुपयाचा लाभ जातो, तर लाडकी बहीणमधनं त्यांना पाचशे रुपयाचा लाभ मिळणं अभिप्रेत आहे, म्हणजे तो शासनाचा पंधराशेचा लाभ हा त्यांच्या खात्यावर जात असतो. त्यामुळे साधारणपणे नमो शेतकरीचा आम्ही जानेवारी महिन्यापासून ते इम्प्लिमेंटेशन सुरू केलं, म्हणजे त्या लाभार्थ्यांना पंधराशेच्या ऐवजी तिथे पाचशे लाडकी बहीण आणि हजार नमो शेतकरी अशा पद्धतीनं झालं. त्याच्यानंतर आम्हाला आणखीन काही विभागाचे त्या ठिकाणी अभिप्राय प्राप्त झाले. आज माहिती व तंत्रज्ञान विभागाने, I T विभागाने जो काही डेटा दिलेला आहे तो साधारणपणे चंक आहे, सव्वीस लाखाचा तो चंक आहे. आता दोन कोटी त्रेसष्ट लक्ष जे काही रजिस्ट्रेशन झालंय याच्यातले साधारणपणे आमच्या छाननीमध्ये जी विभागाने छाननी केली होती सुरुवातीपासून त्याच्यामधना जो लाभार्थ्यांचा आकडा होता जो तीन चार महिन्यासाठी स्टेबलाइज होता हा दोन कोटी सत्तेचाळीस लक्ष होता. याचा अर्थ असा की दोन कोटी त्रेसष्ट लक्ष रजिस्ट्रेशन झालं होतं. आता स्क्रुटिनी जर केली नसती तर दोन कोटी सत्तेचाळीस लक्षावर तो कधी आलाच नसता, तो दोन कोटी त्रेसष्ट लक्षावरच राहिला असता. त्याच्यामुळे ते साधारणपणे स्क्रुटिनी ही आमच्याकडून चालू होती. प्रत्येक विभागाकडून डेटा यायला हा साधारणपणे दोन चार महिन्याचा कालावधी लागत असतो. सव्वीस लाखाचा जो डेटा आमच्याकडे आत्ता प्राप्त झालेला आहे हा जनरल डेटा आहे. याच्यातले असे काही लाभार्थी असतील जे आमच्या पहिल्या स्क्रुटिनीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी वगळले गेलेले आहेत. काही लाभार्थी असे त्या ठिकाणी असतील की ज्यांचे त्यावेळेला बँक अकाउंट्स नव्हते म्हणून घरातल्या एका व्यक्तीचं त्यांनी बँक अकाउंट दिलेलं असेल, म्हणजे.